हाय फ्रेंड्स, सरोजा क्रिएशनमध्ये तुमचे स्वागत आहे. उलनच्या विणकाममध्ये आपण सध्या मोर कसा विणायचा ते पाहत आहोत. त्यामध्ये भाग एकमध्ये आपण मोराची बॉडी आणि मान, चोच हे कशा प्रकारे विणायचे पाहिलेलं आहे. तर आज भाग दोनमध्ये आपल्याला मोराचे हे पंख आणि साईडचा जो पाठीमागचा पिसारा आहे तो कसा तयार करायचा, त्याचबरोबर तो जोडायचा कसा आणि त्याला डेकोरेशन कसं काय करता येईल हे सर्व आपण पाहणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डेकोरेशन करू शकता. हा व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला. त्याचबरोबर याच्या अगोदरचा सुद्धा भाग एक सुद्धा पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल असा सुंदर सुंदर सुरेख असा मोर कसा विणता येईल. पाहण्यासाठी दोन्ही भाग पहा आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. त्याचबरोबर तुमच्यासाठी एक मी आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. मल माझ्यासोबत बऱ्याच मैत्रिणी कॉन्टॅक्ट करत आहेत की ऑनलाईन शिकवा म्हणून उलनचे विणकाम. मी बरेच दिवसापासून हे टाळत आहे, परंतु आता कसं व्हायले, बरेच जण म्हणताय तर चला आपण एक शिकून पाहूया, म्हणजे तुम्हाला जर आवडलं तर मग घेता येईल. त्यासाठी मी एक प्रयत्न करणार आहे की ऑनलाईन पण शिक शिकवणी सुरू करणार आहे. तर त्यासाठी ऑनलाईन शिकवणीमध्ये ज्यांना ज्यांना सहभागी व्हायचं आहे किंवा शिकायची इच्छा आहे त्यांनी माझ्याशी संपर्क करा किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की मला शिकण्याची इच्छा आहे, कुठल्या वस्तू शिकायच्या आहेत त्या पण मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की शिकवीन. त्यासाठी ऑनलाईन शिकण्यासाठी फक्त मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा किंवा माझ्याशी संपर्क करा, मी तुम्हाला त्याबद्दल सर्व माहिती देईन. चला तर मग पाहूया पार्ट दोनमध्ये आपण हा पिसारा कशा प्रकारे करणार आहोत. याची बॉडी आणि मान तयार झालेली आहे. तर आता भाग दोनमध्ये आपल्याला याचे पंख, मागचा मोर पिसारा, वरी तुरा आणि ह्याला डोळे हे सर्व पाहणार आहोत, त्याचं डेकोरेशन ते. तर त्यासाठी ते मी पिसाऱ्यासाठी ते मी ही रिंग घेतलेली आहे. ही रिंग विणायला घ्यायची आहे आपल्याला. आता रिंगला कुठेही धागा बांधून घ्या तुम्ही अशा प्रकारे, आणि याच्यावर आपल्याला मुके खांब करून घ्यायचे, जेवढे बसतील तेवढे मुके खांब करून घ्यायचे त्या रिंगवर.
हे अशा प्रकारे हे मुख्य खांब मी इथे पूर्ण कंप्लीट करून घेते. अशा प्रकारे आपली रिंग पूर्ण विणून झालेली आहे. हे आपल्याला आतमध्ये अशा प्रकारे इकडे खांब करून घ्यायचे त्याचे. आता इथे दुसरा कलर जोडायचा आहे. हे अगोदर मध्ये सरळ करून घ्यायचे पूर्ण, त्यानंतर जोडायचे, नाहीतर हे जर क्रॉस जोडलं गेलं तर खांब व्यवस्थित येणार नाहीत परत. इथे स्लिप स्टिच करताना आपल्याला दुसरा कलर जोडून घ्यायचा आहे. पहिला तीन साखळ्याचा खांब, पहिला तीन साखळ्याचा खांब केलेला इथे. त्यानंतर प्रत्येक खांबावर आपल्याला सुईवर वेढा घेऊन खांब घ्यायचे अशा प्रकारे. हा आपण अगोदरचा धागा कट करून घेऊया. हा पण राऊंड मी इथे कंप्लीट करून घेते पूर्ण. प्रत्येक खांबावर खांब घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा पिवळा कलरचा राऊंड करून झालेला आहे. त्यानंतर आता आपण परत जांभळा कलर जोडणार आहोत तिसऱ्या साखळीमध्ये. हा पण राऊंड आपल्याला खांबावर खांबच घ्यायचा आहे. पहिला तीन साखळ्याचा खांब, प्रत्येक खांबावर खांब घ्यायचा आहे.
हा पहिला धागा कट करून घ्यायचा आहे. याचे आपल्याला दोन राऊंड घ्यायचे आहेत, खांबावर खांब जांभळ्या कलरचे आणि पुन्हा मध्यभागी पोपटी कलरचा घ्यायचा. असे हा एक, याच्या पुढचा एक आणि हा एक, असे तीन राऊंड मी इथे कंप्लीट करून घेते. इथे कमी करायचंच नाही आपल्याला, कंटिन्यू खांबावर खांबच करून घ्यायचे. अशा प्रकारे इथे मी तीन राऊंड कंप्लीट करून घेतलेले आहेत, एक, दोन आणि तीन. हे सेमच खांबावर खांब घेतलेले आहेत. हे अशा प्रकारे हे डिझाईन तयार करायचे ह्याला. तर आता आपल्याला ह्याला मध्ये हे जे जास्त झालेलं आहे ते असं ह्याला चुन्या चुन्या पाडून घ्यायच्यात अशा. या चुन्या पाडून झालेल्या आहेत. हा जो धागा आहे थोडा जास्तीचा कट करून आपल्याला घ्यायचा आहे. इथे जे खांब आहे याच्यातून हा धागा साईडला काढून घ्यायचा आहे. तर जे आपण हे चुन्या केलेले आहेत ह्या गोड्या गोड्या, याच्यामधून खांबाच्या मधून धागा घ्यायचा आहे असा. अशा प्रकारे समोरासमोरच्या खांबाच्या मधून हा धागा घेत जायचे. ही आपली पिसाऱ्यासाठी जी रिंग आहे ती तयार करून घेत आहोत आपण. आता हा धागा इथे जिथून स्टार्ट केला होता तिथे आलेला आहे. तर इथे आपल्याला हा अशा प्रकारे ताणून घ्यायचा आहे.
हे अशा इथे आपल्याला गुड्या गुड्या मिळणार आहेत, त्यामुळे खूप छान दिसणार आहे हा पिसारा. आणि हा जो इथे गोल रिकामा राहिलेला आहे याच्यावरती आपल्याला आरसा लावायचा आहे. तर त्यासाठी हा धागा जास्त टाईट करून घ्यायचा आहे. शक्य होईल तेवढा इथली जागा कमी कशी होईल याकडे पाहायचं आहे. त्यासाठी हा अशा प्रकारे टाईट ओढून घ्यायचा आणि इथे बांधून घ्यायचं. तर हे मी इथे धागा जोडून घेते. करे अशा प्रकारे हे मागचा पिसारा तयार झालेला आहे. तर याला आता आपल्याला साईडना पंख तयार करायचे आहेत, तर ते कशा प्रकारे करायचे पाहूया. हे आपण काल बांगड्या दाखवल्या होत्या मी घेतलेल्या आहे. तर याला पण आपल्याला ह्या रिंगसारखा आकार देऊन घ्यायचा आहे अशा प्रकारे इथे मध्ये घालायचे. तर एका बोटाने फक्त मध्ये दाबायचे असं. ही आपण अशा प्रकारे लावणार आहोत. तर इथे हे असं साईडने ठेवायचे आहेत पूर्ण. टोटल सात रिंगा घेतलेल्या आहेत मी. तर ही एक मी करून दाखवते. इथे पण आपण त्या रिंगला बांधल्याप्रमाणे धागा बांधून घ्यायचा आहे आणि खांब करून घ्यायचे आहेत. मुके खांब बांगडीवर बसतील एवढे. हे मी कंप्लीट करून घेते. हे अशा प्रकारे करून झालेला पहिला राऊंड. त्यानंतर परत आपल्याला हा जांभळा कलर जोडायचा आहे. इथे इथे आपल्याला पूर्ण मुके खांब करून घ्यायचे आहेत. हा दुसरा राऊंड पण प्रत्येक खांबावर खांब करून घ्यायचा आहे. हा पहिला धागा कट करून घ्यायचा आहे. प्रत्येक खांबावर खांब करायचा आहे. अशा प्रकारे मी इथे करून घेते. हा दुसरा राऊंड पण कंप्लीट झालेला आहे. तर तिसऱ्या राऊंडसाठी हा पिवळा कलर जोडून घ्यायचा आहे. तर ह्या तिसऱ्या राऊंडला आपल्याला एक खांब सोडून दुसऱ्या खांबावर खांब करायचा आहे. एक खांब सोडून दुसऱ्या खांबावर पूर्ण लाईन अशा प्रकारेच करून घ्यायची आपल्याला. एक सोडायचं आहे आणि पुढच्या ह्याच्यावर अगोदर धागा कट केलेला आहे. एक सोडायचा पुढच्यावर.
हा इथे मी कंप्लीट करून घेते. हे असं मध्ये येणार आहे, त्यामुळे अशा प्रकारे हा राऊंड झालेला आहे. तर याच्या पुढचा राऊंड पण आपल्याला एक खांब सोडून दुसऱ्या खांबावरच खांब घ्यायचा आहे. आता हे पूर्ण बंद होईपर्यंत अशा प्रकारेच एक सोडून दुसऱ्यावर खांब घ्यायचा आहे. अशा हे मधला गॅप भरून निघाले. ते शेवटी एक साखळी घेऊन धागा कट करून घ्यायचा आहे आणि हा धागा आपल्याला खालून ओढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपल्याला टोटल सात करून घ्यायचे आहेत. हे मी इथे करून घेतलेले आहेत. हे सात आता आपल्याला ह्याच्या वरती लावायचे. इथे मध्यभागी एक अशा प्रकारे इथे आणि साईडने तीन तीन. हा मोराचा पिसारा आपला खूप छान दिसतो हा अशा प्रकारे. आणि याच्यामध्ये आरसे लावून घ्यायचे, तिथे एक मध्ये आरसा लावून घ्यायचा आहे. आता आपण पाहणार आहोत हे जोडायचं कसं आहे, मी ते नंतर दाखवते. अगोदर आपण मोराचे जे साईडचे पंख असतात ते कसे करायचे पाहायचे आपल्याला. पंखासाठी ते स्लिप not करायचे, चार साखळ्या, दोन तीन चार. पहिल्या साखळीमध्ये इथे गोल करून घ्यायचं आहे, स्लिप स्टिच, तीन साखळ्याचा पहिला खांब आणि या चार साखळ्याच्या गॅपमध्ये आपल्याला टोटल बारा खांब करायचे आहेत. सुईवर वेढे घेऊन अकरा खांब आणि पहिला तीन साखळ्याचा मिळून एक बारा खांब. तर हे इथे मी पूर्ण करून घेते. बारा खांब चार झालेले आहेत, अजून आठ खांब. अशा प्रकारे ते बारा खांब करून झालेले आहेत. तिसऱ्या साखळीमध्ये परत इथे स्लिप स्टिच करायचे. स्लिप स्टिच करताना इथे आपण दुसरा कलर ॲड करून घेऊया.
पहिला तीन साखळ्याचा खांब, याच्यामध्येच आणखीन एक खांब घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला एक सिंगल एका डबल, इथे पहिल्यांदा दोन घेतलेले आहेत एकामध्ये, दुसऱ्यामध्ये एक, परत आता इथे दोन, एक, दोन, हा धागा इथे कट करून घेऊया. एक, दोन, असे कंटिन्यू करून घेऊया. हा आपला राऊंड इथे कंप्लीट झाला आहे. तिसऱ्या साखळीवर परत इथे स्लिप स्टिच, पुन्हा इथे तीन साखळ्याचा खांब आणि इथे एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा सिंगल सिंगल खांब घेतलेले आहेत, सहा खांबावर खांब. पुन्हा इथे तीन साखळ्या घेऊन फिरवून घेतले आणि पुढच्या इथे आपल्याला पाच खांब घ्यायचे. पुन्हा तीन साखळ्या घेऊन फिरवून घ्यायचे. आता इथे आपल्याला दोनाचा एक करायचा आहे, तीनच खांब घ्यायचेत. ह्याला आता आउटलाईन बॉर्डर म्हणून इथे आपण या कलरने साईडने मुके खांब करत जायचे. इथे आडवे खांब असतात त्याच्यामुळे इथे एका खांबातून दोन वेळा मुका खांब घेतला तरी चालतो. हा पहिला धागा कट करून घेऊया. अशा प्रकारे एका खांबातून दोन वेळा मुका खांब.
आणि पुढच्या बाजूला इथे खांबावर खांब घ्यायचे. तर हे कंप्लीट करून घेते मी इथे पूर्ण. अशा प्रकारे इथे पूर्ण करून घेतलेलं आहे. इथे साखळी टाकून धागा कट करून घ्यायचा आहे. हे आपले पंख आहेत, असे दोन करायचे आहेत आपल्याला. हा मी इथे एक अगोदर करून घेतलेला आहे आणि हा दुसरा. हे दोन्ही आता आपल्याला पंख आधी जोडून घेऊया आणि मग मोर पिसारा कसा जोडायचा ते पाहूया. असे जोडून घ्यायचे तिथे. ह्याच्यामध्ये थोडंसं कॉटन घालायचं आहे फुगीर दिसण्यासाठी. ह्याच्यामध्ये थोडासा कॉटन घातलेला आहे मी. अशा प्रकारे इथे आता आपल्याला स्टिच करून घ्यायचे. इथे सुई धागा घेतला आहे मी. गोल राऊंडमध्ये अशा प्रकारे त्याला टाके टाकून घ्यायचे. असे मी दोन्ही साईडचे पंख लावून घेते. अशा प्रकारे पंख जोडून झालेले आहेत आपले दोन्ही साईडचे. आता आपण पिसारा तयार करून घेणार आहोत. त्यासाठी अगोदर इथला मधला जोडून घ्यायचा आहे, त्यानंतर साईडचे तीन तीन जोडून घ्यायचे आहेत. तर हे जोडताना फक्त इथे दोन्ही रिंगा पकडायच्या आहेत आणि इथे जोडून घ्यायचे असं. इथे दोन तीन टाके टाकायचे आणि इथे दोन तीन, किंवा वाटल्यास मध्ये पण टाकले तर चालतात. फक्त जोडताना उलट्या बाजूने ठेवायचे, सॉरी ही सरळ बाजू झाली आहे, तर जोडताना हे आपल्याला उलट्या बाजूने जोडायचं आहे, कारण धागा जो पाठीमागून येणार आहे इथे एक संपल्यानंतर इथे आपण जेव्हा दुसरं जोडणार आहोत हे, तेव्हा इथे धागा दिसणार आहे, तो धागा पाठीमागून जाणार आहे. पुन्हा दुसरं इथे अशा प्रकारे ठेवून हे असं जोडून घ्यायचे उलट्या बाजूने. तर अशा प्रकारे मी इथे हे मोर पिसारा तयार करून घेते आणि तो नंतर मोराला कसा जोडायचा तो पाहूया. अशा प्रकारे आपला इथं पिसारा जोडून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता.
हे धागा पाठीमागून आलेला आहे. तर इथे दोन्ही रिंगाचे दोन्ही रिंगा पकडून इथे अशा प्रकारे इथे टाके टाकलेले आहेत इथं दोन ठिकाणी, दोन दोन ठिकाणी प्रत्येकाला. आणि पुन्हा रिटर्न जाताना इथे मध्यभागी इथे पण टाके टाकलेले आहेत, तुम्ही पाहू शकता इथं दोन पकडून, त्याच्यामुळे हा धागा पाठीमागं आलेला आहे. परत इथे कारण हे असं पाठीमागं एक मागे एक पुढे होऊ नये यासाठी ते दोन पकडून इथे पण असे पूर्ण टाके टाकलेले आहेत. आणि आपला हा मोर पिसारा तयार झालेला आहे. तर हा मोर पिसारा मी इथे मोराला पण जोडून घेतलेला आहे. तर जोडताना काय केले पहा, इथे खालच्या बाजूला दोर टाके टाकून घेतलेले आहेत इथे, आणि पुन्हा मध्ये धागा घेऊन इथे मध्ये घेऊन मधून जोडलेला आहे. हे पहा इथे मध्ये अशा प्रकारे हे आपला इथे मोर तयार झालेला आहे. डोक्यावर तुरा पण आपण इथे तुऱ्यासाठी उलनच कट करून चिटकवलेली आहे. तर तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल तुरा बाजारात अवेलेबल असतो दुकानामध्ये, तर रेडीमेड तो आणून सुद्धा लावू शकता किंवा अशा प्रकारचा उलनचा सुद्धा तुरा खूप छान दिसतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ट्राय करा. याला डोळे लावलेले आहेत, आरशाने डेकोरेशन केलेलं आहे. मध्ये एक आरसा लावला आहे, वरी पिसाऱ्याला पण आरसे लावलेले आहेत आणि साईडला पंखांना पण आरसे लावलेले आहेत. अशा प्रकारे ह्याचं डेकोरेशन केलेलं आहे. हा आपला मोर तयार झाले, मोराची जोडी तयार केलेली आहे इथे तुम्ही पाहू शकता, खूप छान झालेली आहे दोन्ही मोर. हा व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडला तर लाईक करा, आपल्या इतर मैत्रिणींना शेअर करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. अशा प्रकारे आपली मोराची जोडी तयार झालेली आहे, खूप छान झालेली आहे. मोराचे दोन व्हिडिओ केलेले आहेत, दोन पार्टमध्ये झालेले आहेत. तर भाग एकमध्ये आपण पाहिलेला आहे मोराची बॉडी आणि मान कशी करायची, तर भाग दोनमध्ये त्याचे पंख पिसारा कसं करायचं आणि ते जोडायचे पाहिलेलं आहे. हा भाग दोन आहे. दोन्ही व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हा मोर कशा प्रकारे करायचा. खूप छान झालेला आहे, तुम्ही पाहू शकता दोन्ही पण मोर. हे पहा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर ज्या ज्या मैत्रिणींना उलनचे विणकाम शिकण्याची इच्छा आहे त्यांनी बरेच जण मला म्हणतायत की ताई लाईव्ह शिकवा, कारण असं शक्यतो कसं होतं विणकाम शिकताना बऱ्याच जणांना ज्यांना ज्यांना अगोदर विणायला जमतं त्यांना हे व्हिडिओ पाहून विणायला जमतं, परंतु जे नवीन नवशिकाऊ आहे त्यांना हे एकदम लगेच जमत नाही. त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की बऱ्याच जणांचे कॉल येत आहेत की आम्हाला लाईव्ह शिकवा, तर त्यासाठी सुद्धा मी तयार आहे. ज्यांना ज्यांना लाईव्ह शिकायचं आहे त्यांनी मा मला माझ्याशी संपर्क करा किंवा कमेंट करून सांगा की मला शिकायचं आहे.
मी माझा नंबर देईन, त्याच्यावर संपर्क करा. म्हणजे तुम्हाला जर विणकाम शिकण्याची इच्छा असेल लाईव्ह तर मी तुम्हाला नक्कीच त्या ग्रुपला ॲड करेन. त्याचा पण आपला एक ग्रुप केला जाईल वेगळा, म्हणजे तुम्हाला लाईव्ह शिकताना त्या ग्रुपला मला नोटिफिकेशन पाठवता येतं, मग तुम्ही जॉईन होऊ शकता अशा प्रकारे. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.